महाडमधील बंद धरण प्रकल्पांच्या कामाला सुरुवात. महाड विधानसभा मतदारसंघात पुन्हा पाणी टंचाई भासणार नाही, आमदार भरतशेठ गोगावले यांचे स्पष्टीकरण.
महाड विधानसभा मतदारसंघात काळकुंभे जलविद्युत प्रकल्पासह अनेक धरणे प्रकल्प बंद स्थितीत आहेत. त्यासाठी निधीची तरतूद करून कामं सुरू झाली आहेत. काळकुंभ जलविद्युत प्रकल्प, मांडले धरण, नागेश्वरी धरण, पोलादपूरमधील तीन धरणांची कामे प्रगतीपथावर आहे. यासह छोटे छोटे बंधारे घेतले जात असून महाड विधानसभा मतदारसंघात भविष्यात पाणी टंचाई भासणार नाही अशा प्रकारे नियोजनबद्ध काम केले जात असल्याचा विश्वास आमदार भरत गोगावले यांनी व्यक्त केला आहे. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
पहिला तर <clears throat> हा मोठा प्रकल्प काळकुंभे जलविद्युतचा, याला सोळाशे साठ कोटीची मान्यता मिळालेली आहे. त्यानंतर आम्ही <clears throat> मांडलेचं धरण हे आपण नवीन तिथं प्रस्थापित केलेलं ते चालू झालेलं आहे. त्यानंतर जे आपलं नागेश्वरीवरचं जे हे आहे त्याला आपण जवळजवळ तीस कोटी रुपये आत्ता आणतो आहे. थोडं काम राहिलेलं आहे आंबिवलीच्या तिथलं, ते ते पूर्ण करून ते आपल्याला हे होईल. त्यानंतर पोलादपूरची तीन धरणं प्रगतीपथावरती आहेत. दोन धरणाला आत्ता जस्ट मान्यता देता येईल आणि छोटे छोटे बंधारे. तर अशा प्रकारे कोकणाला कोकणामधल्या खास करून महाड विधानसभा मतदारसंघाला भविष्यात पाणी टंचाई भासू नये अशा प्रकारचं नियोजनबद्ध काम आम्ही त्या माध्यमातून करतो आहे.